करते त्याला मी काय करू? तो बोलते आईला कशाला तुम्ही कामाला लावली.
गवतावर.
तुम्हाला माहिती आहे मी जरा घरातल्या कामामध्ये थोडीशी आळशी आहे. पाल माझी दुश्मन आहे, मला पाल अजिबात सहन होत नाही.
बायको उपाशी आहे, नवरा खातो तुपाशी.
नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आलेले आहेत आई पप्पा घरी. कुठे आहे? लगेच माणसं आल्याल्या कामाला लागलेली आहे. हे बघा, जा मी घेऊन येते स्टूल. प्रीत आला. तर प्रीतची चालू झालेली आहे नाईट शिफ्ट. तर आई पप्पा आलेले आहेत आणि माझ्या गार्डनचे इथे खूप जास्त गवत झालेलं आहे, तर गवत काढायचं आहे. तुम्हाला माहिती आहे मी जरा घरातल्या कामामध्ये थोडीशी आळशी आहे, करत नाही काम मी. आई पप्पांचं असं म्हणणं आहे कुठे तुला करायला पाहिजे, आता तू मोठी झालीस, संसाराला लागलेली आहेस, त्याच्यामुळं तुझ्या घराचा तुझं घर नीट ठेवायची तुझी जबाबदारी आहे. तर घर बरोबर ठेवते मी, पण गवत काढायचं आहे गार्डनमध्ये, तो खूप जास्त झालेला आहे. आम्ही वरती कशासाठी आले होते, मला घ्यायचं होतं स्टूल, आईला बसण्यासाठी हे स्टूल हवं होतं, हे होतं वरती. हां, तर मी काय बोलत होते, तर गार्डनमध्ये खूप जास्त गवत झालेलं आहे. तर पाऊस पडतो, त्याच्यामुळं जेवढं गवत काढू तेवढं गवत पुन्हा येतंय, त्याच्यामुळे मी काढतच नाही, कंटाळा येतो काढायला. तर आईबाबांचं असं म्हणणं आहे की ते काढायलाच पाहिजे आणि इंजिनियर जे लोक आहेत त्यांचं काही ना काही चालूच आहे. काय रे, काय करतोयस?
हा बोला. काय नाही, जरा बघतोय जमतंय काय.
एक्सपेरिमेंट चालू आहे तिकडे, प्रयोग काय ना काय करतोय.
चालू आहे.
गवत गवताची मशीन बनवतोय तो घरी, म्हणजे त्याच्याकडे तो ग्राइंडर आहे, त्याच्यालाच काहीतरी कनेक्ट करून काहीतरी करतोय. दाखवतोय, बघूया तुम्हाला काय करतोय तो. तर चला, मला सुद्धा गार्डनमध्ये जायचं आहे गवत काढायला. अरे झालं नाही का?
नाही नाही, आता चालू केलंय.
नाही नाही, हे मशीनचं काय करत होत?
ते काय फेल गेलं.
फेल गेलं?
हा, जरा ग्राइंडर काम नाही करते नीट ना.
अच्छा, मला वाटलं होईल काय.
ग्राइंडर जरा जास्त मग मला पण वाटलेलं अबे एवढं केलं तरी इकडं.
अर्धा निघाला.
हा, हे ब- बऱ्यापैकी निघालं.
ठीक आहे ठीक आहे, येते मी, थांब.
हा ये, पण ते ग्राइंडर वापर नाही ना, त्याच्यामुळे जरा व्हायब्रेट होते तो.
अच्छा अच्छा, सुरुवात केलेली आहे पप्पा आणि प्रीत आहे, मी पण जाते. चला, काय आणू का मी? मी स्टूल दिलेले आहेत तिघांना, म्हणजे पायावर जोर नको यायला.
काय गवत कापतस काय रे प्लीज?
हं?
तो कापतच मग वाढेल तो गवत, असं करतस.
हा, नवीन येईल ना.
अच्छा,
ते तिघं पण लागलीत. मी येऊ का?
या या, तुम्हाला हा स्टूल घ्या.
नको, तू पप्पांना दे, तुला उंच दिलंय मी. सगळेजण स्टूल घेऊन बसले कारण का पाय दुखतील असं हे करून.
हा मला
हा तुला घे, तू किती काढशील.
मला जमते का बघते. तू कसा कर
तो बघ एकदमच मनापासून तिकडे बघ.
लाईन मध्ये.
काढते. चला, या पेरूचं काही काम नाही ना, खराब झाले ना सगळे, खराब झाले तेच.
नाही नाही, खराब झाली.
माझी ना.
हीच ती मशीन ना प्रीत, ग्राइंडर आहे तो.
हा ग्राइंडर आहे तो.
अर्ध जमले पण नाही जमलं, गवत चिकटलंय प्रीत त्याला. मला नुसते इकडून तिकडूनच फिरवतायत, ही वस्तू आण ती वस्तू आण. आता मला पाठवलंय वरती पुन्हा एकदा टोपला घ्यायचा आहे, म्हणजे गवत काढल्यानंतर टाकायला. आता ही माझी तिसरी फेरी जिन्यावर चढते उतरते. हम्म, ऊन आलंय चांगलंच, मस्त ऊन आलंय. पाऊस जरा कमी झाला, मध्ये मध्येच येतोय पाऊस फक्त. हा हवा सुटले, बाकी आहेत सगळे करतायत काम. मी पण जाते खाली आता. आह, आई कुठे आहे? आई आहे तिकडे, हे बघ.
तिकडे नको, खाली ये काम करायला.
आलो. टोपला हवा की नको?
टोपलं पाहिजे घेऊन ये.
हम्म, तेच जाते खाली. टोपला हवा होता, टोपला आहे वरती, तो आणायला आले मी मगासपासून. मी हे आण ते आण. हा बघा, हा आहे टोपला इथे वरती. निघेल. पाल आहे प्रियंत, पाल आहे. कशी करू? पाल माझी दुश्मन आहे, मला पाल अजिबात सहन होत नाही. प्रीत त्याच्यावरतीच आहे ती. काय रे, मी काढू शकणार नाही पाल पासून. तूच ये वरती. काय त्याच्यावरतीच आहे ती, हलवली तर गेली साईडला, परत ती टोपल्यावरच आली. नाही काठीवरती इथे नेमकी त्याच्यावरच बरी यावी तिला. मी नाही काढत, तूच काढी आहे. खराब वाली पाल आहे परत. चला जाते मी आतमध्ये, त्यालाच पाठवते. त्याला मी काय करू?
करते आणायला. तिकडे बाहेर बघ जा कसं गवतावर, गवतावर.
तो बोलते आईला कशाला तुम्ही कामाला लावलीस, तीच तीच करते बघ. मी तिला नको बोल, मी तिला बोललो नको करू, मी करते, तू मला सांग कसं करायचं ते, पण ती नाही ऐकत.
मला आवडते पण ते का बसायचं मला जमत. ये इकडे ये.
मी चप्पल काढते आता आणि विदाऊट चप्पलनी मस्त बघ ना कशी गादी झाली, एकदम मऊ मऊ वाटते.
मोठे जरा इकडे जरा.
पण हे जे दिसतंय ना गवत तुम्हाला छोटं छोटं, हे बघा, हे जे आहे ना ते काढायचं आहे आपल्याला. हे आणि दुसरं कुठे गेलं का, हे बघा हे वालं, पण हे खूप आतमध्ये आहे मुळापासून. आणि असं जर वरतून तोडलं की परत त्याची पाऊस पडला की परत तो वरती येणार. किती सारे आहेत बघा, छोटे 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 आहेत. पप्पा तिकडे करतायत काम, प्रीत साहेब आमच्या इकडे करतात आणि मी व्लॉग करते.
आणि मी शूटिंग करतो.
व्लॉग करायला पाहिजे ना, म्हणून मी व्लॉग करते, पण थोडं थोडंसंच बोलते, परत काम करते. काय रे, मी काम करते की नाही?
हा हा, तू काम कर.
<laughs> चला झाली माझी बडबड, आता मी काम करते.
कोण आहे? कोण बघतोय? हाय रुद्र, ये, पडशील पडशील. आणि आमच्या चिकूच्या झाडाला छोटे छोटे चिकू लागलेले आहेत. हे बघा, छोटा चिकू लागलेला आहे, एकदम छोटा आहे. आता होईल तो मोठा. हे बघा लागले तिथे, इथे पण आहेत, आता जस्ट लागले ते. हे बघा छोटे छोटे चिकू. हे सगळी अं, काय बोलतात रे प्रीत झाडांना आपलं, अं, कलम, कलम <laughs> शब्दच नाही मला आठवत. हे सगळी कलम आहेत, आम्ही नर्सरीमधून आणलेले. हे सुद्धा पेरूचं सुद्धा, सगळी सगळी जी झाडं आहेत, हे सुद्धा प्राजक्ताचं झाड सुद्धा आम्ही नर्सरीतूनच आणलेलं आहेत ते सुद्धा. आताच झाली आमची साफसफाई, फ्रेश झाले आणि आता लगेच गरम गरम चहा हवाय सगळ्यांना. तर चहा करण्यासाठी आले किचनमध्ये. तसं आमचं चार वाजताच चहा झाला होता, पण काम केल्यानंतर पुन्हा चहा लागतोच. चहा बनवते आणि मग लगेच जेवण बनवायला घ्यायचं आहे, कारण की प्रीतला जायचं आहे कामाला, नाईट शिफ्ट आहे. तसं जेवायला आहे मच्छी, पण मी मच्छी खाते त्याच्यामुळं मला माझं जेवण करायचंय, मला भात बनवायचं आहे काहीतरी, कारण की मी दुपारी सुद्धा जेवले नव्हते. दुपारी फक्त मी सॅलडच खाल्लं होतं, कारण का सगळी मच्छी मच्छी होती, त्यामुळं त्या मच्छीचा वास घेऊनच माझं डोकं नुसतं उठलं होतं, त्याच्यामुळे मी सॅलडच खाल्लं. पण आत्ता साडेसहा झालेत, जेवण बनवायला घेते पटकन. माझ्यासाठी काहीतरी भात वगैरे काहीतरी बनवते, भाजी बघते फ्रीजरमध्ये काय आहे ती, त्याच्याप्रमाणे बनवते. आई, पप्पा आणि प्रीत मच्छी खाणार आहेत, मीच एकटी भाजीवाली आहे. तर चला चहा रेडी होते, चहा देते मी त्यांना आणि मग माझी कामाला लागते.
हे स्पेशल दाल खिचडी.
गपरे. आणि तुमच्यासाठी काय आहे ते दाखव ना.
आमच्यासाठी स्पेशल फिश फ्राय आणि कालवण.
मच्छी आहे. म्हणजे मी रेसिपी काय बनवते, मच्छी असलं तुम्ही खाता, भाजी मी खाते.
सही आहे, सही आहे.
सही आहे.
तर हा मंडळी,
बघ, तुम्ही किती मदत केली सांग मला.
आज खूप मदत केलेली आहे मी जेवणासाठी. दोन वेळा भात घेतला.
पण बायको उपाशी आहे.
बायको उपाशी आहे, नवरा खातो तुपाशी. काय म्हणतेस?
तर मी माझ्यासाठी बनवलं असं खिचडी, म्हणजे मसाले भात बोलू शकता.
ओके, हा एकटीसाठी एवढं बनवलं आहे.
एकटीसाठी नाही, तुम्ही पण येणार हे मला माहिती आहे.
थोडं थोडं पाहिजे ना चवीला.
हा तेच. दुपार
चला मंडळी, आता जेवण करून घेतो आम्ही.
या मच्छी आहे ना आज, मग काय दाबून जेवणार. आई चमचा आण मला फक्त. चल या जेवायला. व्हेज और नॉन व्हेज?
आम्ही नॉनव्हेज.
आम्ही व्हेज आहोत.